नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. भात खाल्ल्यामुळे खरंच वजन वाढतं का? काही जणांना तर असं वाटतं की भात खाल्ला नाही तर जेवण पूर्णच झालं नाही आहे. आणि तसं बघायला गेलं तर भात हा आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीचा एक अविभाज्य घटक आहे, कारण कार्बोहायड्रेट्स हे आपल्या भारतीय आहारामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण जेव्हा भात किंवा rice म्हणजेच आपण हे कार्बोहायड्रेट खूप जास्त सिंपल कार्बोहायड्रेट आहे, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात घेतो तर नक्कीच त्याने वजन वाढू शकतं. कारण एखाद्या पदार्थाने तुमच्या शरीराला फायदा होईल की नुकसान हे दोन प्रकारांवर अवलंबून असतं. पहिलं म्हणजे तो पदार्थ बनवण्याची पद्धत आणि दुसरं तो पदार्थ खाण्याचं प्रमाण. आता आपण जर भरपूर प्रमाणामध्ये खाल्ला भात, रोज खात असू, दुपारी रात्रीच्या जेवणामध्ये खात असू तर मात्र वजन वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही तो प्रमाणात खाल्ला तर मात्र वजन वाढणार नाही. आता दुसरं की बनवण्याची पद्धत म्हणजे काय, तुम्ही बिर्याणीचे प्रकार, त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॅट्स, तेल, तूप, फोडणी हे सगळं घालून जर भरपूर प्रमाणात खात असाल नक्की वजन वाढणार आहे, कारण शेवटी ते कार्बोहायड्रेट आहे, त्याच्यामध्ये स्टार्च असणार, त्याचा जी आय जास्त असणार, त्यामुळे वजन नक्कीच वाढणार. आणि दुसरं आता तो खायचा कसा, तर या उलट तुम्ही मुगाच्या डाळीची खिचडी, दही भात, डाळ भात म्हणजेच वरण भात किंवा उसळीबरोबर, भाज्यांबरोबर असं जर तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये भात खाल्लात, म्हणजे एक छोटी वाटी जर भात घेत असाल त्यासोबत हे बाकी सगळं प्रोटीन आणि फायबर खायचं तर तुमचं वजन वाढणार नाही आणि उलट त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू वाढते आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला जर यावर डिटेल व्हिडिओ बघायचा असेल पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर व्हिडिओ दिलेला आहे. धन्यवाद.